नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मकरसंक्रांतीला देवघरात स्वामींना दाखवा हा नैवेद्य, स्वामी प्रसन्न होतील, सुखाचे दिवस येतील. मित्रांनो, Makasankranti 15 जानेवारी 2024 वार सोमवारच्या दिवशी सूर्य हा धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करेल आणि संक्रांती लागेल. इलाच आपण Makasankranti बोलतो. हिंदू धर्मातील सगळ्यात पहिला नवीन वर्षात सगळ्यात पहिला आणि मोठा जो सण येतो तो मकर संक्रांतीचा सण असतो. आणि प्रत्येक सणावाराच्या दिवशी आपण आपल्या स्वामींसाठी घरामध्ये एक विशेष नैवेद्य करायचा. हा नैवेद्य स्वामींच्या आवडीचा असला पाहिजे आणि तो नैवेद्य करून तो स्वामींना दाखवायचा, स्वामींसमोर तो नैवेद्य ठेवायचा. तर तुम्ही सुद्धा या हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा सण मकर संक्रांतीच्या दिवशी स्वामींसाठी तुमच्या घरात नक्की हा नैवेद्य करा. हा नैवेद्य कोणता? तर स्वामींना आवडीचा नैवेद्य आहे तो म्हणजे पुरणाची पोळी. हो, तुम्ही पुरणाची पोळी करायची आहे आणि त्यासोबत तुम्ही खीर करू शकतात किंवा दूध साखर करू शकतात आणि तो नैवेद्य स्वामींना दाखवू शकतात. किंवा तुम्ही परिपूर्ण ताट तयार करू शकता ज्यामध्ये पुरणपोळी, खीर, कांदा भजी, आमटी भात आणि तिळाचे लाडू असं संपूर्ण ताट तयार करून तुम्ही स्वामींना तो नैवेद्य मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी दाखवू शकतात. पुरणपोळी, खीर, कांदा भजी, आमटी भात ह्या पदार्थांसोबत मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे महत्त्व असते, म्हणून तिळाचे लाडू ठेवायला अजिबात विसरू नका. आणि हा नैवेद्य स्वामींना तुम्ही दाखवायचा आहे आणि थोडा वेळ ठेवल्यानंतर तोच नैवेद्य तुम्ही प्रसाद स्वरूपात खायचा आहे. तर नक्की मकर संक्रांतीच्या दिवशी स्वामींसाठी हा नैवेद्य तुम्ही घरात करायला अजिबात विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.